काय बांधले?
तुम्ही आता याच्या पुढे येऊ नका ना.
कुठे इथं ड्रायव्हर?
पोलीस स्टेशनला फोन लावले.
खरे आधी अतुल, अतुलच आहे ना जाधव? कोण आहे? अतुल बी होता नाही गाडी?
ते कोणी असो, गाडी तुमची ना स्वतःची.
मी काय सांगतो, गाडी तुमची ना?
हा? त्याच्यानंतर याचं नाही.
येऊ नका.
आता आली ना, आता असे जाणार नाही तुम्ही ना.
आम्ही माणूस विचार करून देऊ शकतो डायरेक्ट. कळालं का?
गाडी सुगट.
हा? हे पाहिले का जमीन? गाडीवर चढ, व- खाली उतरा. बनवटीचे पाहुणे, वर चढा, वर कॅबिनवर, कॅबिनवर चढा तुमचीच गाडीच्या. आणि जमिनी पहा कसं आहे सोन्यासारख्या. तर या मादरच्या त्याला काय लागतं फुकटची खिरापत? त्याला एकाला बी जमीन देणार नाही आम्ही.
तुम्ही आमची शेजारची काहीतरी नातेवाईक बी असेल.
हा. हा, संबंध चांगले ठेवून ना.
एवढी जमीन जायची म्हणजे काही सोपं काम नाही.
एवढी जमीन कुठे कुठे भेटती का?
तुम्ही दहा एकर एक आणि पाच एकर घेऊन टाका.
हा.
तुम्ही स्वतः एक गुंठा सुद्धा घेऊ शकत नाही हो एवढ्या मोठ्या बोलवर मध्ये बसून. या गाड्या काही घेतल्या जाईल, काय करता पैशाला?
तुम्हाला समजू राहिलं का? आपले संबंध नाजूक आहे, बरोबर आहे का? तुम्ही बनवटीचे जवळचे, तुमच्याकडे खळखळ भाग आहे, तुम्ही इका, तुम्हाला अडवणी येत. पण आमच्या प्रॉपर्टीकडे गाडी नका आणू तुम्ही. नाही ना, जिथे जवळ जीवान जाऊ शकतो माणूस.
आणि ही हे म्हणून तिथे तुम्ही जो रस्ता तुमच्यासाठी नाही करून ठेवला, शेतकऱ्याचा रस्ता.
हा, शेतकऱ्याचा रस्ता आहे. गाडी चालू करा आणि गाडी काढा.
अजून गाड्या आहे पुढे.
अरे थांब रे बाबा, आजू क्लिअर करू दे, आजू क्लिअर करू दे.
मी काय सांगू राहिलो?
मी तर आता गाडी सुईची जाणार नाही घरी.
नाही, दहा ऑक्टोबरला मी जॉईन.
मामा, मामा, यायला कोणी पाठवलं त्याला फोन करा ना म्हणा, सांगा ना म्हणा त्याला, असे असे करू म्हणून ते मग.
ते फोन लावा, लावा मामा द्यायला.
पाठवलं ना, ते कोणाच्या बोलावल्यावर आले, त्याला फोन करा ना म्हणा.
एकटाच आहे इथे, त्यामुळे मी
यायचे ते
का हो, मग तुम्हाला माहिती नाही का की याने जाळ फोन केलती म्हणून?
नाही नाही, म्हणजे इकडं मी पहिल्यांदा आज महाराष्ट्रीयन नाही, दुसरा कोण नाही, ते दोन अं, याचे लोक होते ते जॉईन झाले.
का हो? तुम्ही प्रॉपर्टी घ्यायला येऊ राहिले, जेवढी इथे प्रॉपर्टी घेऊन एवढेच माझ्या गावातले लोक तुम्ही दुसरीकडे साईज करा बरं अशा भागाच्या ठिकाणी. अरे भामटे धंदे सोडा, इथे पाणी इथे तुमच्या
उद्याच्या आठ दिवसाला ये बेल.
आम्ही तुम्हाला
अरे हाव ना.
वाला सांगा का तिथे?
बरं का?
वाला सांगा.
आम्ही त्याला इथून पलटवलं.
गाडी
हे होते ना.
भेटले तो म्हणे पाहुणा आहे म्हणे आपल्याला.
सरपंच आता
याने याला दोन चार झोडपे.
सरपंचाला बोला ना पहिले.
लावा तुमचा पाहुणा आला म्हणा इथे अडवला.
सरपंचाकडे गेले ते.
तू महेंदर माणूस आहे.
हा.
गाडी.
होय, गाडीच्या टिकी ना, गाडीला डायरेक्ट ना, डायरेक्ट गाडीचं काम कर.
आता गाडी पेट्रोल जाईन म्हणा डायरेक्ट माणसं सुगट.
हा, आणि ना एवढ्या पोराचे नंबर एकखटी करा, फोन एका फोन मध्ये सगळी जमा झाली पाहिजे.
हा.
आणि हा म्हणतो पुन्हा या पाहुणा रे, ते मोठ्या बाबाचं करायला जायचं तिकडे डोकं खाणं मागं.
महिला मंडळ आले त्याचं काय म्हणणं त्याला म्हणून एकदा दोन शब्द.
तुम्हाला तुम्ही तिकडे घालणार तिकडे घाला, इकडे येऊ नका. मराठीत कळू राहील तुला.
बनवटीच्या पुऱ्या गाडीवाला सांगणे हो. हा भैया, बनवटीच्या पुऱ्या गाडीवाला सांगणे ना गाडी.
असं आहे भाऊ, तुझ्या गाडी शासनाची तुझी गाडी घेऊन ये आणि मग काय तमाशा. हा, गरीबाची गाडी नका आणू.
जे गरीब माणसाला तकलीफ नका देऊ.
या असे रोजदार राहता गाड्या घेऊन येते इकडे फसवाला.
हा, वरती गाडी काढा, जात त्याला मोकळं. एवढ्या एवढ्या वेळेस बरं का भैया, बनवटी समजावून सांगते.
वडोद विठ्ठलाचे या ठिकाणी मागील काही दिवसापासून ग्रीन को प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत एक कंपनी शेतकऱ्यांच्या मर्जीशिवाय प्रोजेक्ट आखत आहे. त्याचबरोबर शेतजमिनीवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत असून शेतीवर अवलंबून असणारे अनेक शेतकऱ्यांचे हाल होऊ शकतात. यासाठी जबाबदार कोण राहणार असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी यांनी कंपनीच्या अधिकाऱ्याला केला.
हॅलो.
हा नमस्कार, मी गजानन गवळी बोलतो.
हा बोला ना साहेब.
काय वडोद गावात गेले होते का तुम्ही एक दोन दिवसात, आज काल?
नाही, आज आज गेलो होतो साहेब.
कशासाठी?
काय नाही, गेलो होतो असं सहज, म्हणजे चक्रीला.
काय चक्रीला?
एकटाच होतो मी.
काम काय तुमचं तिथे?
सर इकडे नाही का तो याचा प्रोजेक्ट चालू होता, हायड्रोचा करणार आहेत ना फ्युचरमध्ये. तर त्या कंपनी
तो प्रोजेक्ट तुम्हाला शंभर टक्के विरोधात सांगितला, मग आता तुम्ही कशाला त्यांना शेतकऱ्यांना त्रास देऊ लागले?
हां.
तो एखादा शेतकरी तिथे एखाद्या वेळेस आत्महत्या केली तर जबाबदार तुम्ही राहशाल का त्याला?
नाही सर, नाही नाही, तो विषय नाही आहे.
मग
तिकडे आहे ना, मी आत्ताच ही कंपनी केलेले दोन महिने जॉईन झालो आहे, तर मी साईट पाहिली नव्हती म्हणून मी गेलो होतो. तो एक नवीन रस्ता झाला बघा मधून, त्या रस्त्याने.
तुमचा विषय येतो कुठे तिथे? तुम्ही त्या शेतकऱ्यांना कशाला त्रास देता तीनदा तीनदा?
नाही सर, शेतकऱ्याला कोणाला भेटलोच नाही मी.
मग भेटता कोणाला तुम्ही? सरपंचाला?
सरपंच बी इकडं ते गावी होते औरंगाबादला कुठे. मी सरळ गेलो पुढं, आमचा प्रोजेक्ट जिकडे डोंगराकडे चालू होतो ना.
मग तुम्ही त्या याच्या पुढे जर एखा एक मिनिट ऐका, हा मेसेज कंपनीला पाठवा तुमच्या.
हां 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 हां
यानंतर जर तुम्ही त्या गावात आले त्या शेतकऱ्यांना टॉर्चर केलं, आम्हाला जमीन घ्यायची, प्लांट उभारायचा, आणि या गडबडीत एखादा शेतकरी जर एक्सपायर झाला, याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल हे लक्षात ठेवा.
हां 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 हा नाही साहेब, हे कसं आहे आता ऐका, आता तुम्ही पर म्हणजे नाही का हे गावाचे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि हां सर, आम्ही काय आता डायरेक्ट आमचा फक्त कॉन्टॅक्ट एवढा सरपंच आणि एक तो हा मुलगा आहे, ते दोघांशीच होतं.
हा मग
मी त्यांना कॉल केला होता, ते दोघं अवेलेबल.
एक मिनिट ऐका,
हां
एखादी गोष्ट बळजबरीनं करणं चांगलं आहे का ते?
नाही सर, बरोबर आहे.
हा मग त्या लोकांचं जर तुम्हाला शेती द्यायचं नाही म्हणता ते, हा देत असेल तो विषय वेगळा, पण जर देत नसेल आणि तुम्ही त्यांना विनाकारण तीनदा तीनदा टॉर्चर करत असाल,
हां नाही सर, मी कुठं हां सर हां सर त्यांना मी कोणाला भेटलो नाही, कोणाला टॉर्चर बी केलं नाही.
तर तुम्ही चकरा मारता याचा अर्थ त्यांना असं वाटतं की त्या लोकांना एक तर काही समजत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्यांना ते त्यांना असं वाटतं बळजबरी आमच्या जमिनी घेतील.
पुढं हो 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 नाही सर, बळजबरी नाही.
एखाद्या वेळेस त्यांना काही दडपण येऊन त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला, त्याला जबाबदार कोण राहील?
नाही ते ठीक आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
मग
पण आता सर तुम्ही पण थोडं म्हणजे नाही का हे का म्हणजे तुम्ही बी गावचे प्रतिष्ठित, तसं होणार नाही.
हा
ज्याची ज्या वेळेस जेव्हा प्रोजेक्ट चालू होईल, अजून काय फॉरेस्टची परमिशनच नाही आम्हाला.
तुमच्या फॉरेस्टचे आणि ते कोणाला काही घेणं नाही, तुम्ही त्या गावात चकरा मारू नका काय, आणि शेतकऱ्याला विनाकारण डिस्टर्ब करू नका.
ऐका हां हां नाही सर, शेत
हा त्यांच्या भविष्याचा विषय, त्या शेत शेती त्यांनी आई वडिलापासून त्यांच्या फार पूर्वी जन्मापासून ती शेती सांभाळून ठेवली आणि तुम्ही येणार आणि तुमचा प्रोजेक्ट चालू करणार, तुमच्या बापाची जमीन थोडी ती.
हो बरोबर आहे. हो बरोबर आहे सर. नाही नाही सर, तसं त्यांच्या प्रायव्हेट शेतात थोडं कोणी चालू करणार आहे.
मग
त्यांना त्याचा ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस ज्याला द्यायची त्याला त्याचा त्यांचा मोबदला जेव्हा मिटिंग होईल गावामध्ये.
त्यांना द्यायची नाही जमीन, तुम्ही कोण त्यांचे मोबदला देणार आणि जमीन घेणार?
नाही नाही द्यायची ते ठीक आहे सर. शेवटी शेवटी सर ते डिसिजन मेकर येतं. आता शेवटी काय हे आहे. आता मी काय नाही, मी एम्प्लॉयच आहे सर.
यानंतर जर तुम्ही, तुम्हाला एक सांगतोय, यानंतर जर तुम्ही अशी गडबड केली त्यांच्या गावात येऊन टॉर्चर करण्याची, तर तुम्ही हिशोबात राहा.
हां हां नाही हो सर, टॉर्चर आता आम्ही काय कोणाला करतच नाही.
हा
आम्हाला काय त्याचं हे, मी एम्प्लॉयच आहे.
हा याला भेटून त्याला काही वेगळं सांगून याची जमीन हडप करायची, त्याची जमीन हडप करायची, हे रिकामे धंदे सोडून द्या.
हो नाही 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 सर, ते हडप
तुमचा जॉब असेल दुसऱ्या ठिकाणी जॉब करा, अशा ठिकाणी जॉब करू नका.
हो नाही आता शेवटी सर आम्ही बी कर्मचारीच आहेत.
काय
आता आम्हाला काय जिकडं जा म्हणते.
कर्मचारी येतो, तुम्ही तुमची घरची जमीन द्या आणि तिकडे प्लांट उभा राहा तुमचा कर्मचारी तर या गरीब लोकांना त्रास देऊ नका इथे,
हो नाही आहे ठीक आहे. आता तुमचे आम्हा नाही नाही त्रास द्यायचा काय विषयच नाही साहेब.
चालेल?
हो सर.
हा यानंतर आता समजून घ्या तुम्ही काय करायचं ते. आता दुसऱ्या वेळेस जर कधी तुम्ही असं वर्तन दाखवलं तिथे तर मी सोबत येईल तिथे.
हो ठीक आहे ठीक.
आता
हो हो सर, आता बघा आता काय मी कुणालाच काय टॉर्च करत नाही का काय नाही मी.
टॉर्चर करायचा विषयच येत नाही, त्या लोकांची मनस्थिती नाहीये, त्यांच्या भविष्याचा विषय, त्यांच्या मुलाबाळाचा विषय.
हां हो हो समजलं सर.
तुम्ही काय तुमचा प्लांट उभा उभा करून आणि तुम्ही मोकळे होऊन जासाल, त्यांचं काय?
हो हो नाही बरोबर आहे ना.
हा मग तुम्हाला पैसेवाला व्हायचं आणि त्यांना काय मातीत मिळवायचंय का तुम्हाला?
हो नाही नाही बरोबर आहे ते बी.
असे रोजदार राहता गाड्या घेऊन येते इकडे
चालेल ठीक आहे.
पण मग ते बी
फसवाला.
याच्यानंतर अशी गडबड होता कामा
हो
हा ती गाडी काढा
नाही, शेतकऱ्यांची मला फोन येता कामा नाही
हो हो
एवढ्या एवढ्या वेळेस बरं का
आता.
हां हां
भैया बनावटी समजावून सांगते.
ठीक आहे.
हो.